नमस्कार, मी रवी वैरागर, नागपूर येथून. नागपूर या ठिकाणी महाराष्ट्र सरकारचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. तुम्ही पाहू शकता, हे आहे नागपूरचं यशवंत स्टेडियम. या स्टेडियममध्ये या हिवाळी अधिवेशनादरम्यान महाराष्ट्रातील विविध लोकांनी त्यांच्या त्यांच्या मागण्यांकरता या ठिकाणी धरणे, आंदोलनं, उपोषणं वगैरे इथे सुरू केलेले आहेत. आजचा दुसरा दिवस आहे आणि ह्या दुसऱ्या दिवसाची गर्दी आपण पाहू शकतात. प्रत्येक वर्षी ह्या ग्राउंडमध्ये इतकी गर्दी असते, परंतु यावर्षी या ग्राउंडमध्ये आजच्या दुसऱ्या दिवशी देखील काही एक गर्दी दिसून येत नाही आहे. याचे कारण असे आहे की आत्ताच ह्या दिवसांमध्ये, मागील 2-3 दिवसात संसद भवनामध्ये जो हल्ला करण्यात आला, हल्ला झालेला आहे, जी अपरिचित किंवा अप्रिय घटना घडलेली आहे, त्या घटनेचं पडसाद म्हणून या ठिकाणी उपस्थितांमध्ये, या आंदोलकांमध्ये भयाचे वातावरण निर्माण आहे आणि संसद भवनामधील त्या घटनेशी काही नावं जे आहेत ते महाराष्ट्राशी जुळलेले आहेत, जुडलेले आहेत असे वर्तमानपत्रात आलेले आहे आणि त्यावरूनच ह्या स्टेडियममध्ये सुद्धा अशी काही घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ह्याच भयामुळे या ठिकाणी आपल्याला आंदोलकांची जी काही उपस्थिती आहे ती फारच कमी प्रमाणात दिसून येत आहे.
काय जातो आपल्याला काहीच माहीत नाही, त्याची नोंद सुद्धा माहीत नाही. आपल्याला घेतलं घेतलं, केलं केलं म्हटलं होणार नाही. आणि आपल्या असंच लढू तर आपल्याला पेन्शन भेटत. आपण लढा मागं घेऊ तर पेन्शन भेटणार नाही. एकच मिशन जुनी.